शेगाव महावितरण उपविभागाची 100 दिवस कार्यालयीन सुधारणा मोहिमेत ऐतिहासिक कामगिरी. जिल्ह्यात अव्वल, विभागात द्वितीय क्रमांकाची घवघवीत कमाई. राज्यातील हजारो शासकीय कार्यालयांमध्ये पार पडलेल्या मुख्यमंत्री 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेत बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव महावितरण उपविभागाने तब्बल जिल्ह्यात पहिला व अमरावती महसूल विभागात दुसरा क्रमांक पटकावून एक ऐतिहासिक व अभूतपूर्व यश मिळवले आहे. या यशस्वी कामगिरीने संपूर्ण जिल्ह्याचे आणि शेगाव नगरीचे नाव उज्ज्वल केल्याने प्रशंसा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या झंझावाती यशामागे महावितरणचे उपविभागीय अभियंता अजय सिंग मोहता यांचे भक्कम नेतृत्व, दूरदृष्टी, जनसेवेबद्दलची बांधिलकी व त्यांच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांचे अथक, शिस्तबद्ध आणि जबाबदारीचे योगदान हे प्रमुख कारण ठरले. मोहता यांनी केवळ प्रशासकीय पातळीवरच नव्हे, तर मानवी संवेदन आणि ग्राहकाभिमुख दृष्टिकोनातून उपक्रमांची आखणी केली. शेगाव उपविभागाने ग्राहक हीच आमची प्राथमिकता ही संकल्पना केंद्रस्थानी ठेवून अनेक प्रभावी सुधारणा केल्या. यामध्ये कार्यालयाच्या प्रांगणात टोनसेटची व्यवस्था, थंड पाण्याच्या मशीनची सुविधा, ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग बांधवांसाठी स्वतः जाऊन सेवा, तक्रारीसाठी त्वरित निवारण यंत्रणा, डिजिटल सेवांचा प्रसार व सुलभ व्यवहार प्रक्रिया, स्वच्छता, अभ्यागत शिस्त, संकेतस्थळ सुधारणा, कर्मचारी प्रशिक्षण व वैयक्तिक जबाबदारीची जाणीव या सगळ्या गोष्टीतून सेवा कार्यांचा उच्चतम दर्जा निर्माण करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही 100 दिवसांची विशेष मोहीम म्हणजे केवळ शासकीय कार्यालयाची तपासणी नव्हे, तर प्रशासनातील पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि लोकाभिमुखतेचा निर्णायक झंकार होता. या मोहिमेअंतर्गत 10 प्रमुख विषयांवर आधारित 902 उद्दिष्टांचे नियोजन करण्यात आले होते. यामध्ये कार्यालयीन सुविधा, डिजिटल सुधारणांपासून ते गुंतवणूक प्रोत्साहन, नागरिक केंद्रित निर्णय, टेक्नॉलॉजीचा वापर, तक्रार निवारण आणि सुलभ जीवनमान अशा मूलभूत बाबींचा समावेश होता. महावितरणच्या प्रत्येक उपविभागाने कार्यालयीन सुधारणा ही फॉर्मॅलिटी समजण्याऐवजी ते एक जनतेसाठी जबाबदारीची वचनबद्धता समजून वागायला हवं. शेगाव उपविभागाने ही बाब सिद्ध केली आहे, असे उद्गार राजेश नाईक, मुख्य अभियंता, अमरावती परिमंडळ यांनी काढले. हे यश म्हणजे केवळ क्रमांक मिळवण्यापुरते मर्यादित नसून शासन सुधारणांचा एक आदर्श नमुना म्हणून शेगाव महावितरण उपविभाग आता इतर उपविभागांसाठी प्रेरणास्थान ठरणार आहे. या माध्यमातून संतनगरी शेगावने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की जनहित साधनाची निष्ठा, व्यवस्थापनाची शिस्त आणि लोकाभिमुखतेची तीव्रता यांचा मिलाप झाला तर कोणतीही यंत्रणा सक्षम आणि यशस्वी ठरू शकते. शेगाव महावितरण उपविभागाचे हे यश म्हणजे प्रशासनात होत असलेल्या परिवर्तनाचा ठळक पुरावा ठरत आहे. या सगळ्या गोष्टीतून सेवा करण्याचा उत्तम दर्जा निर्माण करण्यात आला. यावेळी त्यांचे सत्कार करण्यासाठी देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलचे मुख्य संपादक गुलाम मोतेबर देशमुख आणि गुलाम मुस्तफा देशमुख, माजी अध्यक्ष बाळापूर सहकारी खरेदी विक्री आणि गुलाम मुबस्सीर देशमुख यांनी शाल व श्रीफळ देऊन अजय सिंग मोहता यांचे सत्कार केला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.